चला, आज हरतालिकेची पूजा होती, त्याच्यासाठी कितीही लवकर तयारी केली. बघा, मी बनवलेले केळीचं पान, चौरंग कवर सर्व छान असं अंथरून घेतलं. ताईनं भरपूर छान अशी सजावट केली होती मस्त. आणि मी बाकीचे कामं माझे सुरूच होते. छान अशी आता पिंड स्थापना केली आणि छान अशी पूजा केली, आरती केली आणि छान अशी सर्व केलं आणि खूप छान वाटत होतं. सगळ्याजणी आल्या आणि अशाच निमित्तानं आपण सर्व एकत्र येतो आणि खूप छान बघा तुम्ही पण बघू शकता, खूप छान प्रसन्न वाटत होतं. केळीचे खांब इकडे तिकडे जेव्हा आपण असे बांधतो ना चारी कोपऱ्यानं, खूप प्रसन्नता वाटते. आणि ज्यांना जमेल तसे तशा वेळेने येऊन पूजा केली. पण लहानपणी मात्र खूप छान असं नदीवर जाऊन ते पिंड काढणं किंवा बाकीच्या गोष्टी होते, त्याच्यात वेगळाच आनंद होता. सकाळी उठून आम्ही सगळ्या आमच्या आईंसाठी वगैरे बेलपत्र सगळे भरपूर असे पानं गोळा करायचो घरो म्हणजे जाऊन असे जिथे जिथे जसे खूप पहिले तर खूप मिळायचे, कारण सगळीकडे असे झाडं झुडं राहायचीच. पण आता मात्र सगळीकडे सिमेंट सिमेंट आल्यामुळे खूप कमी दिसते आता सगळ्या गोष्टी. पण तरी असे 16-16 पत्रे आम्ही तोडत असतो प्रत्येक झाडाचा. आणि छान मला माझं मत असं आहे की मला वाटतं त्याच्यामागे हे पण कारण असेल, कारण या महिन्यात त्यांना झाडाझुडांना भरपूर असे पानं येतात किंवा रोपं बहरतात. आता त्याची कटिंग करणं आवश्यक असते ना, त्याच्यामुळे हे थोडंसं असं लावलं असेल असं माझ्या मनात विचार आला. म्हणून मी तुम्हाला म्हटलं तुमच्यासमोर बोलून मोकळं मन करावं जे काही वाटते ते. आणि बघा आता छान अशी कलश स्थापना करते आणि पूजा करून घेते. आणि तोपर्यंत मग बाकीचं ज्यांचं ज्यांचं होईन तसं तसं सगळे येतील. छान अशी ताईनं रांगोळीसुद्धा काढली होती, दिवे लावून घेतले. आणि जे असं आपण जेव्हा करतो ना, वातावरण इतकं प्रसन्न होतं ना घराचं, सगळीकडे एकदम प्रसन्नता अशी वाटत असते या महिन्यात. कामं भरपूर असतात आपल्याला, पण तो उत्साही तेवढाच येत असतो. कितीही लवकर उठलं ना तरी दिवस मात्र कमीच पडतो एवढं करेपर्यंत, कारण भरपूर कामं असतात. पूजेचं हे आवरा ते आवरा आणि घरातली कामं त्याच्यासोबत आणि सर्वच गोष्टी आपल्याला बघावं लागतात, म्हणून भरपूर असा वेळ होत असते. पण म्हटलं जाऊ द्या, असं काही असलं तरी पण जो आनंद मिळते ना तो मात्र वेगळाच असते. आणि सण हे वगैरे याच्याचसाठी असेल की सर्व आपण एकत्र मिळून येतो आणि जो आनंद आपल्याला मिळतो तो पहिले कसं इतकं घरातल्या घरातच खूप जास्त कामं राहायचे, एकत्र यायलाही त्यांना असं एकत्र व्हायचे नसेल सण. आणि ताईनं बघा छान अशी तयारी वगैरे छान करून दिली होती माझी. आणि असं कोणी करून देणारं असलं ना तर खूप छान वाटते मात्र. आणि बघा इथं पूजेचं ताट वगैरे सर्व काढलेलं आहे. थोडे थोडे व्हिडिओ मी घेतले तुमच्यासाठी. कसे वाटले आजची पूजा नक्की सांगा. आणि बघा छान असे खूप छान असे खांब आणि केळीचे पानंसुद्धा मी याला लावलेले होते. आणि पूजा झाल्यावर छान असा हार वगैरे सुद्धा घालून घेतला, तो पण दाखवते. मस्त पांढरे फुलं मी आधीच्याच दिवशी जमा केलेले होते. आणि पुढे तुम्हाला आम्ही घेतलेले उकाने थोडेसे तुम्हाला दाखवते कसे घेतले तर. आणि हे बघा छोटीशी रांगोळी, रांगोळी जशी जमली तशी काढली. आणि धन्यवाद सर्वांचे.
परत बरं एक परत प्लीज प्लीज.
सप्तशृंगी मातेच्या गडाला पायऱ्या 360. मयूररावांचं नाव घेते फक्त तुमच्यासाठी खास.
नेक्स्ट.
कोणता घेऊ?
चांदीच्या ताटामध्ये अगरबत्तीचा पुडा, गोपाळरावांच्या नावाचा भरते मी हिरवा चिवडा.
आई तू.
धोत्र्याचं फुल महादेवाला वाहिले, सचिनरावासाठी जळगाव पाहिले.
ओके, आता तुम्ही.
महादेवाला गुलाबाचं नाही, धोत्र्याचं फुल. जे महादेवाला पाहिजे ते लावून.